रांगोळी झाली बघा आपली रांगोळी, कसा आपला बाबू पुसतो. आणि हे पहा, कोंबड्यांनी किती विस्कटले, त्यांना भुसकट टाकलेलं गाईला, संपूर्ण ह्याच्या खाली आलं गव्हाणीच्या. अशा कोंबड्या करतात बघा, फार विस्कट करतात. आता एखादा तास त्या जातील उन्हामध्ये, लगेच 9 वाजता सावलीला बसतील. आपली सडा रांगोळी पण झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आज आपण करतोय वेफर्स, केळीचे वेफर्स करत आहोत आपण. बरेच आपले केळी निघालेले आहेत. हे पहा, अशा प्रकारे केळीचे वेफर्स चालू आहेत. काल मी गॅसवर केले थोडेसे, पण फार वेळ लागला आतमध्ये गॅसवर, स्लो मीडियम गॅस. मग मी ह्याच्यावर चुलीवर म्हणलं आपल्याकडे भरपूर लाकडे चुलीवर करावेत. हे पहा, हे तयार झालेले वेफर्स आहेत. हे नितळायला ठेवले तेलामध्ये. हे बघा कसं सोलणी चालू आहे. इकडे सोलून देतात मला फटाफट. ढिगारा पडलेला आहे सोलून दिलेला. दोनच फणे आणलेले आहेत इकडे, बाकीच्या घरामध्ये आहेत. मित्रांनो, आपली केळी हवेने पडली तर मी ना हे असे वेफर्स करून ठेवते. शिवरात्र पण आलेली आहे आणि आपण आपल्या मुलांना पण घेऊन जाऊयात वेफर्स झाल्यावर. हे वेफर्स फार महाग आहेत आणि ह्या वर्षी मी असे बटाट्याचे वेफर्स पण करून ठेवणार नाही, कारण का ना मी जेव्हा लागतील तेव्हा बटाट्याचे पण असेच वेफर्स करणार आहे आपल्या, जेव्हा लागतील आपल्याला तेव्हा. काल मी एका बटाट्याचं वेफर्स केलं, एक परत भरून झालं. विचार करा, हे जे विकायला येतात ना, एका बटाट्याचे पेपरमध्ये कमीत कमी 2 ते 3 पॅकेट सहज भरत असतील, चांगला बटाटा असेल मोठा तर. आणि ते सुद्धा वेफर्स मी असेच करणार आहे जेव्हा आपल्याला खायचे तेव्हा, कारण का आपण घरी करतो ना मित्रांनो, आपलं तेल चांगलं असतं. हा पण एक घाणा निघाला. बाहेर फार छान वाटते, हवेशीर पण वाटते असं. आणि मी लोखंडाची कढई घेतलेली आहे, घासण्याचं टेन्शन नाही <laughs> म्हणजे काळं घासायला नाही लागणार असं. चटक पटक खाण्याची खूप आवड. मी काहीच बाहेरचं आणत नाहीये, सगळं मी घरीच करत असते खायला शक्यतोवर. बाहेरच्या वस्तू कमी आणते खाण्याचं. मिक्स करू का त्याच्यात?
मग टाकायचं करपट हां.
मग खाली करते असं. ते हे करावं लागेल ना, मीठ टाकावं लागेल.
अगं नंतर सगळ्याला एकदाच टाक, सगळं झाल्यावर.
बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. मग ते खाली राहते ना म्हणून म्हटलं. अजून जेवण करायचं राहिलंय. हे पातेल्या खाली असं वरती ठेवलंय मी, याच्यावर चिप्स नाही बघा, ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं तेल असं गळतंय खाली, निथळतंय तेल. मित्रांनो, मी वेफरची पूर्ण प्रक्रिया तुम्हाला मीराताईस किचनमध्ये पाहायला मिळणार आहे. तर प्लीज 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 तुम्हा सर्वांना विनंती आहे, मीराताईस किचन हा माझा रेसिपीचा चॅनल आहे.
तुम्ही त्याच्यावर जाऊन माझे व्हिडिओ पहा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, आवडत असल्यावर शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आपली रेसिपी आहे ना साध्या सिंपल, कोणीही करू शकतं, कोणीही म्हणजे अगदी कोणीही, काही म्हणजे त्याला एकदम नॅचरल आपली रेसिपी आहे, त्याला काही हे टाका आणि ते टाका आणि असलं काय आवाढव्य नाही आहे, कुठं काही जास्त मोठं दिखावा नाही आहे. साधी सिंपल, साध्यातल्या साध्यातल्या साध्या व्यक्तीने कुठेही त्यांनी असं शेतामध्ये वस्ती करून राहतात. सुगी सराईचे दिवस आहेत, शेतामध्ये थोडंफार घेऊन जातो आपण, शेतामध्ये मस्त करून खातो, तिथेही आपण करू शकतो. अशा माझ्या साध्या आणि सोप्या रेसिपी आहे, तर तुम्ही प्लीज पाहायला विसरू नका. हवा सुटलेली आहे, मोकळ्यामध्ये चूल आहे, शेडमध्ये चूल आहे, पण तिकडं मी काय करत केलं नाही, कारण का तिथं धुतलं नाही ना ते, बऱ्याच दिवस झालं. आता किती कधी केली होती चुलीवर,
2-4 महिने.
4-5 महिने झाले असतील चुलीवर केलेलं, मी आज करते. वेफर झाल्यावर एकदा मी तुम्हाला नक्की दाखवेल. स्किप न करता व्हिडिओ पहा, स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता पहा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर आधी सबस्क्राईब करा बरं, आणि नंतर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. कुरकुरीत झाले बघा. थोडंसं हाताला मी असं तेल घेतलेलं आहे, हाताला असं तेल घ्यायचं लावून आणि हे पहा, हे अशा केळीला अशा चिरा पाडायच्या अशा, म्हणजे ही आपल्याला सोलायला सोपी जाते. आणि केळी कुठलीही घ्या तुम्ही, माझ्याकडे ह्या केळीचं काही मला नाव माहीत नाही, असे शेंडे कापून घेतले मी, केळीचं मला नाव माहीत नाही, आमच्या घरची केळी आहे म्हणून मी ही घेतली. हे बघा, हे असं आपल्याला हे असं सोलून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केळ सोलायचं आपल्याला. हे हाताला तेल लावल्यामुळं केळीचं आपल्याला केळी चिटकत नाही आहे आपल्या हाताला. अशा प्रकारे हे सोलून घ्यायचं. हे बघा, हे फार इझिली सोललं जातं. हे पहा, आपण अशी केळी सोलून घेतलेली आहे चांगली. मी तेलामध्ये पण आपण खिसून घेऊ शकतो, पण हातावरती तेल उडतंय, मग अशी एक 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 अशी सोलून घ्यायची.
तुम्हाला जर अजून कलर वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये हळद टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे, मला हे उपवासासाठी करायचं आहे, मी हळद नाही टाकलेली. पहा आपले असे कुरकुरीत झालेले आहेत. पहा आपले वेफर्स किती तयार झालेत एकदम. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया, थोडंसं असं मीठ सगळीकडनं घालायचं. आणि हे बघा, हे असं असं हलवायचं ह्याला, असं वर खाली, असं खणखणीत आवाज येतो बघा असा. मस्तपैकी आपण ह्याला हलवून घेऊया असं. पहा आपले चिप्स कसे झालेले आहेत बघा, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. ह्याच्यामध्ये मी मीठ घेणार आहे चवीनुसार. आणि हे लाल तिखट फार तिखट आहे, थोडंसं लाल तिखट घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, थोडंसं मी घेतलेलं आहे. आणि हे सगळं मिक्स करणार आहे, असं मिक्स करणार आहे. तुम्हाला आवडत असल्यावर काळं मिरंही तुम्ही घालू शकता, पण मी काळं मिरं घालणार नाही आहे. तर मी ह्याच्यामध्ये हे लाल तिखट आणि मीठ असं मी टाकणार आहे थोडं थोडं करून, आणि असं घमेलं हलवून घेणार आहे. दोन हाताने पण असं थोडं थोडंसं हलवून घ्यायचं. हे पहा, हे मस्तपैकी तिखट मीठ सगळं ह्याला लागलेलं आहे. आता हे पण पहा कसे कुरकुरीत झालेले आहेत, एकच नंबर झाली याची टेस्ट. अशाच प्रकारे मी यांना सुद्धा तिखट मीठ लावून ठेवणार आहे. बटाटा चिप्स त्याच प्रकारचे मी तसेच केलेत आणि हे पण थोडंसं तिखट मीठ आपल्या बटाट्यालाही लावूया. आणि बटाटाही आपण पाहू शकता तुम्ही केवढे चिप्स झालेले आहेत. आणि हे केळ्याचे चिप्स, ह्याच्यामध्ये मी उपवासाची चटणी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त मीठ, मिरचीची बुक्की होती आणि मीठ एवढंच मी टाकले, तर हे उपवासालाही चालू शकतं. Thank you. Skip न करता तुम्ही माझा व्हिडिओ पाहताय. झाले आपले वेफर्स. मी आले आता घरात, 1:45 वाजलेले आहेत. सकाळी 10:30 वाजल्यापासून चुलीच्या पुढे बसलेली होती मी. अख्खे वेफर्स पूर्ण केले आणि तरी 2-3 घट राहिले, ते उद्या करणार आहेत. फार वेळ झालेला आहे, आता भूकही लागलेली आहे. हा आपले एवढे वेफर्स झालेले आहेत. हे केळ्याचे झालेत आहे, हे उभे कापले आणि हे आपले असे चकत्या केलेले आहेत ह्या. आणि ह्या डब्यामध्येही भरून ठेवलेले आहेत काही. आता आपण ह्या डब्यांमध्ये मी आता हे असेच वेफर्स भरून ठेवणार आहे ह्या डब्यामध्ये एक.
एवढा आपल्या डब्बा भरून वेफर झालेले आहेत. आणि ह्या डब्यामध्ये पण आपण भरू हे वेफर्स बाकीचे. आणि हे मी बटाट्याचे केलेले आहेत बघा, बटाटे पण फार छान झालेले आहेत, क्रिस्पी झालेत एकदम. मला असं जास्त तोडूशी वाटत नाही, वेस्ट जातं ना, मग ते खाऊन टाकायचं लगेच. छान झालेत तिखट तिखट वेफर बटाट्याचे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.